उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
एका बाजूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी समर्थन करणं तर दुसरी बाजूने स्वतःच्या मुलाबाळांच्या प्राणांची वाहुनी देणे, अशा त्याग आणि समर्थनातून कोट्यवधी लोकांचे भविष्य उज्ज्वल करणाऱ्या माता रमाई यांच्या यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त उल्हासनगरमध्ये महानायक माता रमाई यांचा जन्मोत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. जिजाऊ नसती तर शिवबा नसता आणि रमाई नसती तर बाबासाहेब आंबेडकर नसतात. म्हणून प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका यशस्वी महिलेचा हात असतो. तुमच्या आमच्यात सुद्धा सावित्री, जिजाऊ आणि रमाई तयार करा तर महापुरुष निर्माण होतील, असा संदेश माजी डेप्युटी कलेक्टर तथा बामसेफ प्रचारक अनामिका इंगोले यांनी नागसेन नगर बुद्ध विहार धम्म उपासिका समोर केलाय. यावेळी सुभाष टेकडी परिसरातील भीमशक्ती महिला मंडळ, नागसेन नगर बुद्ध विहार, महामूर्तीन धम्मदूत सोसायटी, तक्षशिला बुद्धविहार, पंचशील बुद्धविहार तसेच संघ मित्रा वंदन संघ, महात्मा फुले कॉलनी आदी भागातील नागरिक संयुक्तरित्या भव्य रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिकृती बसवून शहरभर मिरवणूक काढली. यावेळी अध्यक्षा शुभांगी चव्हाण, रेखा बालशंकर, शालिनी गंगावणे, स्वाती कांबळे, उषा कांबळे, शकुंतला जगताप, रुपा कांबळे, मीना जाधव, रेखा बर्वे, नीता गवई, ताराबाई तायडे आदी धम्म उपासिका महिला मंडळ आणि विजय चव्हाण, आदेश भंडार, सुरेश देशमुख, जय गायकवाड आदी मान्यवरांनी पुढाकार घेऊन माता रमाई जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात संपन्न केला.
अ, ताई सांगा, आजचा कार्यक्रम काय आहे, काय कार्यक्रमाचा स्वरूप होता?
आजचा कार्यक्रम आहे अ, त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीसवी जयंती महोत्सव साजरा करत आहोत. आम्ही भीमशक्ती महिला मंडळ तसेच सुभाष टेकडी येथील विविध अ, विहारे आणि मंडळे.
अ, त्यागमूर्ती माता रमाई अ, यांची एकशे सत्तावीसवी जयंती आम्ही अ, उल्हासनगर अ, सुभाष टेकडी चार या विभागामध्ये साजरी करत आहोत. अ, तसेच अ, प्रत्येक विहारामधल्या महिला अ, इथे जमा झालेल्या आहेत आणि मोठ्या अ, मोठी साजरी करत आहोत आणि अ, पूर्ण उल्हासनगरमध्ये आम्ही रॅली मोठ्या प्रमाणात अ, काढलेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.